नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
विकास विध्यामंदीर चौगुले बालवाडी इचलकरंजी यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शाळेमध्ये माता पालकांच्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये रांगोळी स्पर्धा, आई व मुलगी किंवा आई व मुलगा यांची मॅचिंग थीम स्पर्धा तसेच होम मिनिस्टर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला बालकल्याण समिती माजी सभापती, जिल्हा परिषद कोल्हापूरच्या डॉक्टर सौ पद्माराणी राजेश पाटील, संस्थेच्या संचालिका सौ स्मिता चौगुले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष श्री विकास चौगुले होते, तर शिवानंद रावळ, श्री दत्तात्रय देसाई, अतुल आंबी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सपना मेळवंकी यांनी या कार्यक्रमाचे मार्गदर्शन केले. होम मिनिस्टर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक विद्या विशाल वाघमारे, तर द्वितीय क्रमांक भाग्यश्री प्रवीण कुमार सेने, तर तृतीय क्रमांक अनिता अनिल कुंभार ह्या विजेत्या झाल्या. तर होम मिनिस्टर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहाना चौगुले यांनी केले. या कार्यक्रमास शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक यांचे विशेष सहकार्य लाभले.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून विकास विद्यामंदिर व चौगुले बालवाडीच्या वतीने पालकांच्यासाठी व महिला पालकांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यामध्ये पालकांनी अतिशय उत्साहाने प्रत्येक स्पर्धेमध्ये चांगल्या पद्धतीने भाग घेतला व आज आपण होम मिनिस्टर पहिल्यांदाच आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यामध्ये पालकांचा रिस्पॉन्स एवढा सुंदर आणि चांगला होता की त्यांचं भरभरून कौतुक करावं असं वाटतं आहे. आणि बऱ्याचशा आजच्या यामध्ये सर्वसाधारण रांगोळी स्पर्धा, त्याचबरोबर मॅचिंग टीम अशा वेगवेगळ्या बऱ्याचशा स्पर्धा इथे आपण भरवण्यात आलेल्या आहेत आणि त्याचं बक्षीस बक्षीस वितरणसुद्धा आज आपण इथं कर केलेलं आहे. आणि खरोखर या सर्व पालकांचं अतिशय मनपूर्वक आभार मानतो, विद्यार्थ्यांचा आभार मानतो, त्याचबरोबर शिक्षक, मेळवंकी मॅडम, मुख्याध्यापिका आणि संचालक बॉडी, मार्गदर्शक समिती या सर्व सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम यशस्वी केला याबद्दल धन्यवाद.